आज आहे नरक चतुर्थी, म्हणजे पहिली आंघोळ. आणि अभ्यंग स्नानासाठी बघा मी उटणं तयार करते. एक ओला नारळ मी किसून घेतला आणि ते खोबरं मी मिक्सरला ना बारीक वाटून घेतलं, पाणी घालून त्याचा रस काढला बघा. त्यातनं मी सुगंधित उटणं आहे ना त्याची पावडर मी मिक्स करणार आहे. 3 पाकिटं घेतली कारण आम्ही 6 जण आहे म्हणून. आम्हा 6 जणांसाठी बघा एक टोपभर उटण्याचं पाणी तयार केलं. खोबऱ्याच्या रसात उटण्याची पावडर मिक्स करून असं आमच्याकडे ना उटण्याचं पाणी तयार करतात. आता हे आम्ही अंगाला लावणार. नमस्कार आणि दीपावलीच्या तुम्हा सर्वांना खूप खूप आणि हार्दिक हार्दिक शुभेच्छा. आज नरक चतुर्थी आहे. मी आणि मिस्टर लवकर उठलो, आंघोळ वगैरे झाली आणि मुलं उठत आहेत. आणि मागच्या व्हिडिओत तुम्हाला सांगितलं एक आनंदाची बातमी, ती तुम्हाला आता मी सांगते. आम्ही बलेनो गाडी ना घेतली, म्हणजे बुक केली, तर आम्ही ते आणायला चाललो आहे ठाण्याला. आणि त्याची उद्या आम्ही पूजा करणार. उद्या ना लक्ष्मीपूजन आहे, उद्या आम्ही पूजा करणार मंदिरात जाऊन गणपतीच्या. आणि दिवाळीचा फराळ मी ना थोडाच बनवला, जास्त बनवलं नाही, वेळ पण नाही. साफसफाई पण राहिली थोडी, बेडरूमची राहिली आहे, साफसफाई पण करायची, दिवाळीचा फराळ, परत ही सगळी तयारी, गाडी आणायला जायचं, ते सगळं सामान वगैरे मी आणलं काल, बघितलं मागच्या व्हिडिओमध्ये तुम्ही. आणि दिवाळीचा फराळ मी काय बनवला ते तुम्हाला दाखवते पहिलं. आणि नाश्त्यासाठी आज मी ना म्हणजे तिकडे आम्ही जाणार ठाण्याला ना, येईपर्यंत किती वाजतील काय सांगू नाही शकत. नाश्ता तर बोले करून जायला पाहिजे, मग नाश्त्यासाठी मी ना उत्तप्पे बनवले आणि खोबऱ्याची चटणी बनवली, ते पण तुम्हाला दाखवते. आणि फराळ मी काय बनवला तो पण तुम्हाला दाखवते. चला. हा बघा चुरमुऱ्याचा चिवडा, पोह्यांचा पण चिवडा बनवला आहे, तो नाही काढला. मिठाई, इकडे चकली, बेसनचे लाडू, करंजा, शेव आणि शंकरपाळ्या. अजून 2-3 पदार्थ माझे बनवायचे आहेत, वेळ नाही. चला या तुम्ही पण फराळ खायला. डाव्या अंगठ्याने. वा, आमच्या चौघांची पण आंघोळ झाली आणि ह्या तिघांना मी ना उटणं लावून आंघोळ घातली. जय आणि अथर्व अजून झोपले आहेत. आणि आता मी ना नाश्ता करायला बसलो आहे. नाश्त्यामध्ये आज ना मी उत्तप्पा आणि चटणी बनवली, खोबऱ्याची हिरवी मिरची टाकून. हे बघा उत्तप्पे आणि चटणी आणि दिवाळीचा फराळ पण आहे. चला आणि हा फराळ पण खा, संपवून टाक. मिठाई आहे ती पण. हा भाचा माझा बहिणीचा मुलगा अथर्व, त्याला आता मी उटणं लावते. तोंड असं का?
पाय कर.
लेफ्ट ना बोलू.
चल.
केसामध्ये गजर.
डोक्यावर कर, डोळे बंद कर. पाठ कर. मस्त वाटतायत. ओळख करून द्यायची विसरले आणि ही भाची माझी नंदेची मुलगी तन्वी. हा, तिचे केस सॉफ्ट आहेत तसे.
हा, केस सॉफ्ट आहे तुझे.
आमची पण तयारी झाली. आमची सगळ्यांची तयारी झाली. आता आम्ही निघतोय आणि गाडी आणणार म्हणून आम्ही ना खूप एक्सायटेड आहोत, शब्दात नाही सांगू शकत.
हाय.
हां, चला, आमच्यावर येतोय स्वरूप.
शर्टच चोर सकाळपासून बसू.
कुठे चाललाय तुम्ही?
त्याला बोलव ना इकडे.
हा, तेवढं लांब जायची काय गरज आहे?
कुठली?
पप्पा, तुम्ही पिशवी आणा.
अथर्व येथे त्याची गाडी घेऊन आलेला, त्याच गाडीने आता आम्ही चाललो आहे. भाऊ, हॅपी दिवाळी. तुला मिठाईच दिली नाही का?
लाईटर आहे.
आता आम्ही चाललो ठाण्याला, ठाण्याच्या ना मारुती सुझुकी नेक्सा शोरूममध्ये गाडी आणायला. आणि हे चौघंजण चाललेत कॅबने आणि आम्ही चौघंजण चालले अथर्वच्या गाडीने.
हा, मला हे सगळ्यात जास्त आवडतं.
तन्वी गाडी गावी घेऊन गेलेला नरडव्याला अथर्व आमचा.
हुशार आहे तो. आताच कॉन्फिडन्स आला त्याला ना. तरी किती टाइम लागला बाबू तुला एकदम हँड्स ऑन व्हायला?
तुझे बाबा चालवतात ना. मी म्हातारा जरी लक्षात राहतो मामाची गाडी आणायला.
आता आम्ही पोचलो शोरूमजवळ आणि हे ना ठाण्यातील मानपाडा येथे आहे, म्हणजे स्टेशनवर पण खूप लांब आहे आणि आम्हाला ट्रॅफिक भेटून आम्हाला इथे यायला पण खूप वेळ लागला. मुलं अगोदर शोरूममध्ये गेले, आता आम्ही ना दोघंजण बघा छान एंटर करतोय. आमची गाडी अजून शोरूमला आली नाही, आम्हाला येऊन अर्धा तास झाला आणि सेल्स पर्सन बोलला की आज 72 गाड्यांची डिलेवरी आहे, त्यामुळे तुम्हाला थोडा वेळ लागेल. नाही फोटो पण काढते. हा आदित्य चव्हाण सेल्स पर्सन, ह्याने छान आम्हाला कोऑपरेट केलं म्हणून त्याला मिठाई देऊन हॅपी दिवाळी विश केलं. हे बघा आत्ता आमची गाडी आली, येऊन आम्हाला 2 तास झाले आणि आमच्या गाडीचं नाव आहे बलेनो डेल्टा आणि ती CNG fitted आहे. आम्ही गाडीच्या पूजेचं सगळं सामान घेऊन आलो. मोठा हार, कलावा, हळद कुंकू, 4 लिंबू, कापूर, फुलं, आंब्याची पानं, अगरबत्ती, मिठाई आणि बाप्पाची मूर्ती. बाप्पाच्या मूर्तीची आम्ही उद्या पूजा करणार आहे लक्ष्मीपूजन दिवशी.
इंस्टाग्रामवर रील.
आज आम्ही सगळे खूप खुश आहोत आणि आनंदात पण आहोत, कारण आमचं आज स्वप्न पूर्ण झालं. ही बघा आमची बलेनो डेल्टा.
हात लाव, हात लाव मावशी.
साईन केल्यानंतर क्लॅप कर. सर एक मिनिट हा. 1 2 3 गो.
नाही, त्यांना आडवा पाहिजे.
त्यांनी आम्हाला सांगितलं स्वस्तिक ना बोनेटवर न काढू, इंजिनवर काढा, कारण कुंकवाचा कलर लागेल. हा कलावा बांधायला पाहिजे मग स्टेअरिंगला. हा कैची घ्या.
लाल कलर कमी आहे.
वा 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 वा. भैया अंगावर बिंगावर घाली त्यो.
तुला कॉन्फिडन्स नाही बाबूवर, मला पण नाही ऍक्च्युली साईड.
कसं बाजू हा त्याला तो शिकाऊ आहे तो.
मला आहे.
थांबला परत आपल्याला आत जायचं.
आज जायचं ते कपडा उचलायचा ना.
हा हा.
अजून आपलं ते
मेन आहे ते.
त्याला सांगू जरा वाकायला.
असं खालून काढ ना, नाही दिसणार. हा
हे आज तर
इकडे बाबू नीट खेळ. बाबू नाही, मम्मी घेतला. चालू.
1 2 3.
हो जाएगा.
हे हात.
प्रसाद घेतला
हा ना.
तन्वीला आमच्या.
आणि थांब नंतर.
काढायचे ना.
Thank you, thank you.
आता आम्ही ना आमची गाडी घेऊन निघालो, चालवतोय स्वरूप आणि बाकीचे ना अथर्वच्या गाडीत बसले. आणि आता वाजले 4 आणि सगळी प्रोसिजर व्हायला आम्हाला ना 4 तास लागले. आणि आता भूक पण खूप लागली, म्हटलं चला इथे कुठेतरी ना हॉटेल शोधूया. पेट्रोल भरू सांगा ना काहीतरी.
सांगितलं त्यांनी पेट्रोल भरायला.
हो, नको भरूया आपला. आता आम्ही ना माज इन ह्या ठाण्याच्याच हॉटेलमध्ये जेवायला चाललो आहे.
इथे आलो जेवायला.
मुसलमानाचाही का हॉटेल. आम्हाला दुसऱ्या हॉटेलमध्ये जायचं होतं, पण आजूबाजूला दुसरीकडे कुठे हॉटेलच नव्हतं आणि वेळ पण तेवढा नव्हता आणि मुलांना पण भूक लागलेली म्हणून आलो इथे जेवायला.
ए तू खा ना नॉनव्हेज.
तू व्हेज आहे, नॉनव्हेज आहे.
हा, जय पण नॉनव्हेजच खाणार.
ते तू खा, खाणार आहेस.
ए नॉनव्हेज नॉनव्हेज.
नॉनव्हेज 1 2 3 4. 1 2 3 4. अरे झालं आता, झाली संध्याकाळ, सोड उपवास.
मम्मीने उपवासाचं जेवण बनवलं.
मुगलाई रोटी क्या है अपना बटर रोटी बाबा. नाही नाही, मग नान दे दे नहीं तो.
सोमवार होता म्हणून आम्ही व्हेज मागवलं आणि मुलांनी नॉनव्हेज.
ही गरबा संपला ना.
जेवून आता आम्ही घरी जायला निघालो.
नाही, उद्या आहे ना.
होय, तर लक्षात नाही, आजच वाटत होतं.
पहिलं.
आता आम्ही आमच्या इथे पोचलो जुईनगरला. हे बघा, गाडी इथे लावली,
पिशवी पण
नंबर प्लेट लावली ना. आला जय काय नाही. घरी येऊन अर्धा तास झाला, फ्रेश झालो, चहा प्यारून. आता बघा ते उद्यासाठी ना हार बनवतायत. अजून बनवायचं आहे,
दोन
2 बनवले बघा छोटे.
एक देवा.
देवांना आणि एक बाबांच्या फोटोला आहे ना. हां, आणि आता हे दरवाजा तोरण आहे ना, हे दरवाजाला बनवत आहेत. फुलं आणली. आता मी ना जेवण बनवतो, मसाला डोसाच बनवणार आहे, कारण सकाळी उत्तप्पे केलेले. 3 4.
सकाळचं उत्तप्प्याचं पीठ होतं आणि आल्यानंतर बटाट्याची भाजी केली आणि खोबऱ्याची चटणी वाटली आणि सगळ्यांना ना मसाला डोसा करून दिला.
डोसा, इडली, सांबर, चटणी चटणी, डोसा, इडली, सांबर, चटणी चटणी. ओ, अन्ना अन्ना दे दो अन्ना. मला येते की नाही चटणी?
हम्म.
केचप घे थोडा.
हो हो.
नेक्स्टकडून आम्हाला ना गिफ्ट मिळालं जे बघा आता अनबॉक्सिंग करतोय.
कप बघायला जयची एक्साइटमेंट बघा.
ओ,
अरे, सारखं नाही करायचं.
तसं करायचं असतं, स्टाईल येते नवीन. एक काळ्या कलरचा, एक सफेद कलरचा आहे.
What is this?
Kitchen.
Keychain. Oh, nice nice.
oh nice. हा अरे दीदी, ब्लॅक की व्हाईट मग तुला?
Black.
अरे दोघांना एक एक घ्या.
मी थोडी कॉफी पितो.
Black घेईल मी. मस्त आहे.